कोणतीही पूर्वतयारी न करता, पीठ न आंबवता आज आपण खूपच पौष्टिक असा जाळीदार डोसा बनवतोय. सकाळच्या घाई गडबडीत अगदी पंधरा मिनिटात बनणारा हा झटपट डोसा तुम्ही बनवू शकता. बनवायला खूपच सोपा आहे आणि पौष्टिक देखील आहे. तुम्ही हा मुलांना सुद्धा देऊ शकता, मुलं खूपच आवडीने खातील. चला तर पाहूयात कसा बनवायचा ते. तर हा डोसा बनवण्यासाठी इथे मी मिक्सिंग बाउल घेतलाय. यामध्ये पाऊण वाटी मी इथे रवा घेतलाय. हा रवा आहे तो इडलीचा रवा आहे, तुम्ही साधा रवा सुद्धा घेऊ शकता. तर पाऊण वाटी इडलीचा रवा घ्यायचा आहे. इडली रवा जर तुम्ही घेणार असेल तर चांगला साफ करून घ्यायचा. यानंतर यामध्ये पाणी घालायचं आहे आणि दोन ते तीन वेळा हा स्वच्छ धुवून घ्यायचा पाण्याने. तुम्ही जर साधा रवा घेणार असाल तर तो धुवायची गरज नाही. साधा रवा कोणताही घेऊ शकता, जाडा किंवा बारीक, तो असाच घ्यायचा आहे. आता ही इडली रवा मी दोन ते तीन वेळा छान धुवून घेते. तर इडली रवा धुवून घेतलेला आहे आणि यामधलं पाणीसुद्धा मी काढून टाकलं आहे. हे बघा, आता इथे अजून एक मिक्सिंग बाउल घेतलेला आहे. यामध्ये एक वाटी पोहा घ्यायचा आहे. पोहा कोणताही घेऊ शकता, जाडा किंवा बारीक. आता पोहेसुद्धा आपल्याला धुवून घ्यायचे आहेत, तर थोडंसं पाणी यामध्ये घालूया आणि एक दोन वेळाच फक्त धुवून घ्यायचे आहे, जास्त धुवायची गरज नाही. तर पोहेसुद्धा मी धुवून घेतलेले आहेत. आता ज्या बाउलमध्ये इडली रवा आहे त्यामध्येच हे पोहे घालायचे. यानंतर यामध्ये एक मोठा चमचा दही घेतलाय. दही घातल्यानंतर थोडंसं पाणी घालायचं आहे, कारण आपण यामध्ये इडली रवा घातलेला आहे. तर मी अर्धी वाटी पाणी घातलंय. सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं अशा प्रकारे. मिक्स केल्यानंतर झाकण ठेवायचं आहे आणि दहा मिनिटं असंच ठेवायचं आहे. त्यानंतर इडली रवा छान फुलला जातो. हा इडली रवा फुलतोय तोपर्यंत आपण एक मस्त चटपटीत चटणी बनवूया. तर चटणी बनवण्यासाठी एक मोठा चमचा मी इथे भाजलेले शेंगदाणे घेतले, एक चमचा मी मोठा फुटाण्याची डाळ, थोडीशी कढीपत्त्याची पानं, एक दोन हिरव्या मिरच्या, एक इंच आल्याचा तुकडा आणि एक चमचा जिरं घातला, एक चमचा साखर घालायची आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं. चटपटीतपणा या चटणीला येण्यासाठी अर्ध्या लिंबाचा रस पिळून घालायचा आहे. कोथिंबीर पुदिना घातला आहे मी, थोडासा कोथिंबीरच्या काड्यासुद्धा घातलेल्या आहेत. पाणी घालायचे, झाकण लावून चांगली ही चटणी मिक्सरला बारीक वाटून घ्यायची. तर हे बघा, मस्त आपली हिरवीगार चटपटीत चटणी तयार झालेली आहे. एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता या चटणीला आपण फोडणी देऊया. तर दोन चमचे तेलामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं घालायचं आहे. जिरं आणि मोहरी छान खमंग सुगंध यायला लागला की यामध्ये थोडीशी कढीपत्त्याची पानं घालायची. यानंतर हा गरमागरम तडका म्हणजेच फोडणी या चटणीवर घालायचा आहे. मिक्स करून घ्यायचं. मस्त चटपटीत चटणी आपली तयार झालेली आहे. अशा पद्धतीने ही चटणी नक्की बनवून बघा. तर चटणी आपली बनेपर्यंत हे मिश्रणसुद्धा छान घट्ट झालं आहे. हे बघा, इडलीचा रवा मस्त फुललाय, पोहेसुद्धा छान फुललेले आहेत. यामध्ये एकदा सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आता मी इथे मिक्सरचं भांडं घेतलं. या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे इडली रव्याचं मिश्रण घालायचं आहे आणि थोडंसं पाणी घालायचं. मी अर्धी वाटी फक्त पाणी घातलं आहे. मिक्सरला बारीक याची पेस्ट करून घेऊया. तर हे बघा, अशा पद्धतीची आपली ही पेस्ट तयार झालेली आहे. आता यामध्ये थोडासा पालक घेतला आहे. एक जुडी पालक येतो ना, त्याचा अर्धा पालक घेतला आहे. पालक धुवून स्वच्छ घ्यायचा आणि तुकडे करून असे बारीकमध्येच टाकायचं आहे. कोथिंबीर आणि पुदिना थोडासा घेतला आहे. देठासकट एक हिरवी मिरची आणि तीन चार लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा घातला आहे. एक चमचा जिरं घालायचं, चवीप्रमाणे मीठ घालायचं, झाकण लावून याची बारीक छान पेस्ट करून घ्यायची. तर मस्त आपली हिरवीगार पेस्ट हे बॅटर तयार झालेलं आहे. पहा, आता हे बॅटर एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. पाणी अजिबात घालायचं नाही, जास्त बॅटर हे पातळ करायचं नाही. स्पॅच्युल्याने सगळं मिक्सरमधलं बॅटर आहे ते एक्स्ट्रा काढून घ्यायचं. पाण्याचा वापर अजिबात करू नका. बॅटर जास्त पातळ झालं तर आपल्याला हा डोसा व्यवस्थित बनवता येणार नाही. मिक्स करून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीचं आपल्याला टेक्स्चर हवं, जास्त पातळ किंवा जास्त घट्ट नको. आपण हे बॅटर आंबवून घेतलेलं नाही आहे, यासाठी आपल्याला यामध्ये एक पाकीट इनोचं घालायचं आहे. इनो ॲक्टिवेट करण्यासाठी एक चमचा पाणी घालायचं आणि सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जर हे बॅटर आंबवून करायचं असेल तर रात्री तुम्ही बनवू शकता आणि सेट होण्यासाठी रात्रभर ठेवायचं, त्यानंतर तुम्ही हे डोसे बनवू शकता. आता इनो घातल्यावर लगेचच डोसे बनवायला घ्यायचे आहेत. डोसे बनवण्यासाठी इथे पॅन गरम करायला ठेवलेला आहे. थोडंसं तेल घालायचं आहे आणि तेल अशा पद्धतीने ब्रशने पसरवून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण तेलसुद्धा जास्त वापरणार नाही आहोत, थोड्या तेलातच आपण हे डोसे बनवणार आहोत. तर लहान बनवायचे असेल तर कमी डोश्याचं बॅटर घाला, मोठे बनवायचे असतील तर तुम्ही जास्त घालू शकता. तर मी इथे दीड पळी बॅटर घातलेलं आहे. हलकंच पसरून घ्यायचं, जास्त पसरवायची गरज नाही. झाकण ठेवायचं आणि दोन मिनिटे छान वाफवून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता याला मस्त जाळी आलेली आहे. आता उलटण्याने अशा पद्धतीने याच्या कडा लूज करायच्या आहेत आणि याला पलटून घ्यायचं आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा छान शेकून घ्यायचं आहे. असे रंगबिरंगी वेगवेगळ्या रंगाचे जर तुम्ही डोसे बनवून मुलांना दिले तर ते नक्कीच आवडीने खातील. शिवाय हा डोसा पालक घातल्यामुळे पौष्टिक देखील आहे. झाकण ठेवायचं आहे आणि पुन्हा दुसऱ्या बाजूने सुद्धा छान भाजून घ्यायचा. तर दोन मिनिटं दुसऱ्या बाजूने सुद्धा मी चांगला भाजून घेतलाय. आता हा डोसा आहे तो एका जाळीवर काढून घ्यायचा, म्हणजे याची वाफ निघून जाते आणि याला पाणी सुटत नाही. अशाच पद्धतीने अजून एक डोसा मी तुम्हाला बनवून दाखवते. तर तेल मी लावलेलं नाही, एकदाच लावलेलं आहे. नॉनस्टिक पॅन आहे तर तेलाची जास्त गरज नाही. एक ते दीड पळी किंवा दोन पळी बॅटर घालायचं आहे आणि हलकंच पसरवायचं आहे, जास्त याला पसरवायचं नाही. पहा काय मस्त याला जाळ्या पडतायत. छान हा खरपूस भाजून घ्यायचा आहे, त्यानंतर याला पलटवायचा आहे. मस्त याला जाळ्या आलेल्या आहेत.
आता हा डोसा उलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा भाजून घेऊया. याच्या कडा अशा प्रकारे लूज करायच्या आहेत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा हा डोसा सारख्याच पद्धतीने भाजून घ्यायचा आहे. अगदी दहा मिनिटात हे डोसे बनवून तयार होतात. जाळीवर काढून घेऊया. याआधी सुद्धा मी डोशाचे बरेच प्रकार अपलोड केलेले आहे. set dosa अपलोड केलेला आहे रव्याचा, शिवाय मी बीटरूट डोसा, टोमॅटो डोसा, गाजर डोसा असे बऱ्याच प्रकार मी अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. सकाळच्या घाईगडबडीच्या वेळी अगदी पंधरा मिनिटात तुम्ही झटपट हा पौष्टिक डोसा बनवू शकता. असे डोसे बनवताना तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्यांचा, पालेभाज्यांचा वापर करून बनवू शकता. पहा किती मस्त सॉफ्ट असा नरम मुलायम डोसा आपला तयार झालेला आहे. खायला खूपच अप्रतिम लागतो. मुलं पालेभाज्या खात नाही तर अशा पद्धतीने तुम्ही जर डोसे बनवून दिले तर ते नक्कीच आवडीने खातील. त्यांना समजणार सुद्धा नाही की आपण यामध्ये पालेभाज्यांचा वापर केलेला आहे. तर अशा पद्धतीने हा झटपट बनणारा पौष्टिक डोसा नक्की बनवून बघा. रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.